कधीकधी भक्तीचा एक असा क्षण येतो ज्यात देव आणि भक्त यांच्यातील सीमारेषाच विरघळून जाते आणि तेव्हा घडतो चमत्कार, जसा घडला त्या पवित्र वैकुंठ चतुर्दशीच्या रात्री. पौराणिक काळात भगवान श्रीविष्णूंनी ठरवलं की ते स्वयं भगवान श्री शंकराची उपासना करतील, कारण त्यांना उमगलं होतं, शिवतत्वाविना मोक्षप्राप्ती अशक्य आहे. तो दिवस होता कार्तिक शुक्ल चतुर्दशी. भगवान श्रीविष्णू आले होते काशीनगरीत, त्या नगरीत जिथे प्रत्येक श्वासात स्वतः महादेवाचं अस्तित्व स्पंदतं. तेव्हा त्यांनी घेतली हजार कमळफुलं आणि विश्वेश्वर महादेवांच्या शिवलिंगासमोर निवांत बसले. प्रत्येक कमळ अर्पण करताना त्यांच्या ओठांवर मंत्र होता, ओम नमः शिवाय. आणि प्रत्येक उच्चारासोबत त्यांच्या अंतःकरणात एक नवीन शांतीचा प्रकाश पसरत गेला. नऊशे नव्याण्णव कमळं अर्पण झाली, पण शेवटचं एक कमळ मात्र हरवलं. क्षणभर श्री विष्णूंच्या चेहऱ्यावर हलकं स्मित उमटलं. ते मृदू स्वरात म्हणाले, मी तर कमलनयन आहे. जर कमळ कमी पडलं तर माझंच नेत्र अर्पण करतो. त्या क्षणी त्यांच्या मुखावर कोणताही संकोच नव्हता, फक्त नितांत श्रद्धा आणि अखंड समर्पण. त्यांनी स्वतःचं नेत्र स्पर्श केलं आणि ते शिवलिंगावर अर्पण करायला घेतलं. पण त्या क्षणात तेजस्वी दिव्य प्रकाशाने संपूर्ण स्थळ दैदिप्यमान झालं आणि त्या प्रकाशातून प्रकट झाले स्वयं भगवान श्रीशंकर. त्यांच्या जटांमधून गंगा झरझरत होती, मस्तकावर अर्धचंद्र आणि अंगावर सर्पमाला, चेहऱ्यावर अपरंपार करुणा आणि नेत्रांत अनंत कृपा. ते स्मितहास्य करत म्हणाले, हे विष्णू, तुमची भक्ती, तुमचं समर्पण आणि तुमचा आदरभाव माझ्या अंतःकरणाला स्पर्शून गेला आहे. तुम्ही कमलनयन म्हणून संपूर्ण सृष्टीत पूजले जाता आणि आज आदरपूर्वक स्वतःचे कमलनयन माझ्या चरणी अर्पण करत आहात. हा तुमचा भाव मला अतिशय प्रिय आहे. आजपासून माझ्या सर्व भक्तांना मोक्ष तुमच्या द्वारानेच प्राप्त होईल. त्या क्षणी श्रीशिव आणि श्रीविष्णू दोन तत्व पण एकच अस्तित्व बनले. श्री शिवांनी श्री विष्णूंना सुदर्शन चक्र अर्पण केलं आणि श्री विष्णूंनी श्री शंकरांना कमळ अर्पण केलं. दैवी एकत्वाचा तो क्षण सृष्टीतील सर्वात पवित्र संगम ठरला.
तेव्हापासून या दिवशी श्री शिव श्री विष्णू संयुक्त पूजनाची परंपरा रुजली. हीच ती वैकुंठ चतुर्दशी, जिथे शिवतत्व आणि विष्णुतत्वाचा संगम होतो, भक्ती आणि मोक्षाचं द्वार उघडतं. या दिवशी भक्त शिवलिंगावर कमळ व बेलपत्र अर्पण करतात आणि श्री विष्णूंना तुळशीपत्र. श्रद्धेने केलेलं हे पूजन मन, घर आणि आयुष्य उजळून टाकतं. या दिवशी काही विशेष उपाय सांगितले गेले आहेत, जे भक्तीला अधिक तेज देतात आणि जीवनात शुभत्व आणतात. वैकुंठ चतुर्दशीचे शुभ उपाय.
श्री शिव श्री विष्णू यांचे संयुक्त पूजन करावे. श्री शंकराला तुळशीपत्र आणि श्री विष्णूंना बेलपत्र अर्पण करावे. ओम नमः शिवाय आणि ओम नमो नारायणाय हे दोन्ही मंत्र जपावे. मनातील वाद, दुःख आणि ताण नाहीसे होतील.
धनलाभासाठी संध्याकाळी शिवलिंगासमोर तुपाचा दिवा लावावा.
त्यात एक लवंग आणि एक वेलदोडा ठेवावा. ओम श्रीम ह्रीम क्लीम महालक्ष्म्यै नमः हा मंत्र जपावा. त्यामुळे स्थिर लक्ष्मी तुमच्या घरी वास करेल.
आरोग्यासाठी गंगाजलात हळद मिसळून स्नान करावे आणि महामृत्युंजय मंत्र अकरा वेळा जपावा. रोग आणि दुःख दूर जातील. कुटुंबामधील आपुलकी वाढवण्यासाठी एकत्र दीप लावावा आणि ओम नमो भगवते वासुदेवाय हा मंत्र जपावा. घरात प्रेम, शांतता आणि समज वाढेल.
पितृकृपेसाठी संध्याकाळी पिंपळाच्या झाडाखाली तुपाचा दिवा लावावा आणि पिंपळाच्या वृक्षाला साखर मिश्रित दूध अर्पण करावे. श्री विष्णू आणि पूर्वजांची कृपा लाभेल. मानसिक शांतीसाठी झोपण्यापूर्वी अकरा वेळा ओम नमो नारायणाय जपावे आणि मनोमन संकल्प करावा, माझ्या आयुष्यात शांती, स्थैर्य आणि समृद्धी नांदो. वैकुंठ चतुर्दशी ही केवळ पूजा नाही, ही अनुभूती आहे. शिव आणि विष्णूच्या एकत्वाचा, भक्ती आणि मोक्षाच्या मिलनाचा पवित्र क्षण.
दीप लावा, दान करा आणि आयुष्य उजळवा. हर हर महादेव! जय श्री विष्णू!